तर नमस्कार मित्रांनो, सोयाबीन काढून झालेली आहे आणि चला मग आज म्हणलं फिल्टर बसवून उसाला पाणी चालू करावं. तर तुम्ही बघत आहात फिल्टर आहे. तर या रानाला आता सध्या कल्टिवेटर किंवा रूटर या दोन्हीपैकी कोणत्याही गोष्टी आपल्याला आता मारून घ्यावं लागतं त्याला, कारण रान वाळत चाललेलं आहे. त्याच्यामुळं जास्त वाळल्यानंतर बी रूटर रानाचं होत नाही व्यवस्थित. इकडे आलो आहे मोटरीपाशी. तर या ठिकाणी बघत आहोत आपण फिल्टर. प्रथम हे असं बसवून घ्या, त्यानंतर टाकायचं वर. तर हे झालं फिल्टर बसवून आपलं. आता आपण मोटरचं बटन दाबून बघू. तर सध्या पाणी कमी झालेलं आहे, पाणीही नितळ झालेलं आहे, गढूळ म्हणजे पाणी राहिलेलं नाही आता. आणि आपली हिरवी उघडी पडत आहे. मित्रांनो, असा फ्यूज काढून ठेवत जा, एखाद्या वेळेस वारं, वीज चमकणे यामध्ये ऑटो चालू होऊ शकतो. तर या ठिकाणी फॉल्टची लाईट दाखवली होती, इथं योग्य लाईट दाखवली आहे. फ्यूज टाकल्यामुळे टायमर लागलेला आहे, हे टायमर आणि हे फॉल्ट आणि हे ओके. पाच मिनिटं टाईम घेईल आपल्याला.
कॉमेंटमध्ये सांगा माझ्या जे हातात आहे त्याला काय म्हणतात. हे रानात मला मिळालं होतं. याला इकडून बी टोक आहे, इकडून बी टोक आहे. तर बघत आहात आपण, ओकेची लाईट लागलेली आहे आणि आपण बटन दाबलेलं आहे आणि मोटर आपली चालू झाली आहे.